नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दूध, मावा किंवा दूध पावडर न वापरता अगदी सोप्या पद्धतीने आणि मोजक्या साहित्यामध्ये आंबावडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आंबावडी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे एक मोठी वाटी मी आंब्याचा गर घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठी वाटी इथे खोवलेला ओला नारळ घेतलेला आहे. ओल्या नारळाच्या ऐवजी तुम्ही नारळाची पावडर घेतली तरीही चालेल, पण ओल्या नारळामुळे चव ही छान येते. त्यानंतर आवडीप्रमाणे आपण गोड कमी जास्त करायचं आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमचे ही ताजी दुधाची साय घेतलेली आहे आणि 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे खोवलेलं नारळ घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर कंटाळा आला खोवण्याचा तर तुम्ही काप करूनसुद्धा घेऊ शकता. फक्त पाठीमागचा जो काळा भाग आहे तो काढून टाकायचा आणि काप करून घ्यायचे, नाहीतर तुम्ही किसणीने किसलं तरीही चालेल. आता हे आपण हलकंसं फिरवून घेणार आहे. तर इथे आपण छान असं हे बारीक फिरवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आंब्याचा गर आणि त्यानंतर यात घालायचे आहे साखर. आता आंबा किती गोड आहे, कमी गोड आहे, फिका आहे त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. मी घेतलेला जो आंबा आहे तो गोड आहे, त्यामुळे मी प्रमाणातच साखर घेतलेली आहे. आता काहींना खूप जास्त गोड आवडतं, काहींना कमी आवडतं. आता यामध्येच घालायची आहे आपण घेतलेली साय. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरला एक जीव करून घेतलेला आहे आणि छान असं हे मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला बारीक असं हे फिरवून घ्यायचं आहे. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला तूप आणि त्यानंतर घालायचं आहे आपण जे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं ते सगळं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि छान असा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवा. तुम्ही गॅसच्या जवळ जर असेल तर मीडियम ठेवायची, नाहीतर लो गॅसवरच तुम्हाला हे सगळं मिश्रण घट्ट होईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे, परतत राहायचं आहे. तर बघा, आपण हे मिश्रण घट्ट होईपर्यंत सतत हलवून घेतलेलं आहे. यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि मिश्रण असं हे घट्ट झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. एवढं मिश्रण घट्ट होण्यासाठी 20 मिनिटे मला लागलेली आहे. तुम्हाला कमी जास्तसुद्धा लागू शकतात. आता आपण ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आहे.
तर इथे आपण वडी सेट करण्यासाठी ट्रे घेतलेला आहे. तुम्ही एखादं ताटसुद्धा घेऊ शकता आणि याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि सगळं आपल्याला हे प्लेन करून घ्यायचं आहे. तर वडीचं मिश्रण हे पूर्णपणे प्लेन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला किचन ओट्यावरच हे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 1 तासाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे वडी छान अशी सेट होईल. तर इथे आपलं वडीचं मिश्रण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं छान असं सेट झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. याच्या कडा आपल्याला आधी मोकळ्या करून घ्यायच्या आहे. करायला अतिशय सोपी आहे आणि खाताना ते एकदम तोंडात टाकताच विरघळणारी आपली वडी आहे. बघा, एकदम पटकन अशी ही कट होत आहे. फक्त आपल्याला मिश्रण हे घट्ट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तुम्ही जर अशी वडी जर बनवली तर घरातल्या सगळ्या मंडळींना आवडेल आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा करायला लावतील. इतकी सोपी ही आंब्याची बर्फी म्हणा किंवा वडीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता ही आपण काढून घेऊ. तर तुम्ही इथे वडी बघू शकता, अतिशय सुंदर सॉफ्ट अशी ही वडी तयार झालेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा आंबा घ्या, पण आंबा हा गोड असायला हवा आणि स्वच्छ असा धुवून घ्या, म्हणजे त्यातला चिकाचा वास हा आपल्या वडीमध्ये येणार नाही. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने आंब्याच्या सीझनमध्ये आपण अनेक प्रकारचे पदार्थ बनवतो. आमरस बनवतो, पोळी बनवतो, आंब्याच्या पुरणपोळ्या बनवतो, पण अशी ही वडी बनवायला बऱ्याच जणांना कंटाळवाणं वाटतं. तर मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने अशी ही वडीची रेसिपी दाखवलेली आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तोंडात विरघळणारी आंब्याची वडी तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.